कोर्ट काय करतं की भूमी अभिलेखचाच अधिकारी कमिशनर म्हणून नेमतात.
हा.
आलं का लक्षात?
हा.
आणि मग कोर्ट कमिशन मोजणी भरायची आणि पोलीस संरक्षणाची परत पोलीस स्टेशनला पैसे भरायचे.
हा.
आलं का लक्षात? पोलीस संरक्षणात मोजणी करायची, नंबरे बिंबरे लावून लगेच आपलं आपलं ताब्यात घ्यायचं ना.
आज क्लायंटच नाही माझ्याकडं. कसं आहे मग आता क्लायंट नसल्यावर माझा धंदा कसा होणार? काय करावा बघू, कोणाचे केस राहिलेत का काय. ह्याच्या उलट कोण लिहिलंय? वहीच उलटी धरली काय मी? हा आता बरोबर आहे. हे झालं. याच्याकून 2000 घ्यायचे, याच्याकून 500. हॅलो, लोक काम करून जातात आणि पैसे द्यायला लगेच मागं पुढं बघत आहेत. पैसे दिले का मग म्हणजे कसं आम्हाला बी जरा
नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
चुळबुळे वकील तुम्हीच का?
हा मीच तो चुळबुळे.
मला माझी जरा ना म्हणजे काम होतं तुमच्याकडं.
काय? नाही, माझ्याकडे बिगर कामाचं कोणी येतच नाही ना.
हा, मी काय म्हणते, माझी करायची होती.
काय?
फारकत.
फारकत करायचं त्याचसाठी तर बसलोय मी. काय झालंय, लोकांचे घटस्फोट करून करून ना माझ लग्न जमाना अजून.
पोट?
घटस्फोट तेच फारकत.
हा हा हा. आता एवढं शिक्षण नाही होईल ना, त्याला काय म्हणते माहित नाही, फारकत माहिती मला.
हा फारकत म्हणतात, काडीमोड म्हणतात, असे लई क्लायंट पाहतो मी.
हा हा का?
हा.
मानावर आहे ना, मला आहे ना दिवसाचं काही नाही, पण रातचा लय ताण देतो बाई.
मग रातचा ताण देतो?
सारखं म्हणतो मा पाय दाब, पाय दाब नाही झालं चार चार वेळेस त्याला फोन येतात. त्याच्यानंतर उठतो सुटतो घराच्या बाहेर जाऊन बोलतो, नेमकं बोलतो तरी कोणा संग ते तर मला काय माहित नाही, आणि घरात आल्यावर मला मारहाण करीतो. तुम्ही आज काय करू राहिले वकील साहेब?
ते रातचं ते मेथीची भाजी खाल्ली ना, ते इकडे दातात गुटलंय ना, ते काढीत होत मी.
छी.
नाही नाही, तुम्ही सांगा.
हा मग तेच ना. मग तुम्ही लिहून घेता का?
घेतो ना मी लिहून, त्यासाठीच बसलोय. तुम्ही सांगत राहा फक्त. कसं आहे, मला सगळ्या गोष्टी मला पुरावा पाहिजे ना काहीतरी.
तुम्ही विचारशाल तर मी सांगेल ना.
अजून काय करतो?
हा
अजून काय करतो म्हणजे बाहेर जाऊन काय करतो तो रातचा?
म्हणजे तो का फोनवर बोलतो, तिकडे दोन दोन तास जाऊन बाता मारितो कोणा संग तरी, आणि घरात आल्यावर मला मारितो.
हम्म हम्म. तिकडे बाता मारतो आणि घरात आल्यावर मारितो.
हं.
बर.
तुम्ही जर तिकडे तोंड करून ते केलं असतं तर बरं झालं असतं.
नाही नाही, ते अरे काय आहे, मी स्वतःच बनवून खातो ना ते का काडी.
कच्ची राहिली होती कमी मेथीची भाजी.
हम्म, हम्म, हम्म. कसं आहे, मला लग्न नाही झालं ना अजून.
मग मी काय करू?
मग आता <laughs> काय करणार? आता सगळ्यांचे गाराणे ऐकून ऐकून असं वाटतंय ना, नको लग्न करायला.
खरंच छान आहे अशा तर करूच नका.
नाही पण एकदा करून बघायचंय लग्न.
काय का बाई, आता तुम्हाला करायचं तर करा तुम्ही, पण माई फारकत करायची मला तेवढं द्या करून.
हम्म. बर, अच्छा.
रातचा जातो, रातचा जातो ना?
हम्म.
रातचा काय जातो?
फोनवर बोलायला.
कोणा संग?
आता मला काय माहिती.
ते बी माहित नाही?
नाही.
हा, रातची तू जाती हा?
मी नाही जात.
मग?
अहो, माझा नवरा जातो.
नवरा जातो का?
हा.
नवरा घरी आलो तू त्याला मारती?
मी नाही मारीत बाई.
मग?
अहो, तो मला असं मारितो.
तो मारितो?
हा.
तो कोण?
नवरा.
कोणाचा?
आता कोणाचा नवरा मारीन मला? माझाच नवरा मारतो.
हा, तुझा नवरा दुसऱ्या बाईला मारतो.
अहो, दुसऱ्या बाईला नाही, मला मारितो.
हा.
तुमचं तोंड नीट ठेवा पहिले तुम्ही.
ते का का अचानक येतो म्हणजे येतो येतो कुठला?
मग आता मी काढून देऊ का माझ्या हाताने?
हा का बरं?
छी, छी. मी कस काय काढू? Sorry sorry sorry.
मला काय नवरा समजला काय? ह्या कारणामुळे नवरा बाहेर जात असेल मग रातचं.
नाही. अहो नाही नाही नाही.
मग मग
अहो, असं काही नाही हो.
फारकत द्यायची ना?
हा.
द्यायची की नाही?
हा.
मग मला व्यवस्थित सांगा सगळं.
हा, तुम्ही लिहून तर घ्या पहिले.
हम्म.
हम्म.
तुम्ही रातचं बाहेर जाता?
अहो अहो, मी नाही जातो, माझा नवरा जातो.
नवरा बाहेर जातो.
हम्म.
रातचा नवरा बाहेर जातो, बर. हा, काय लफडं बिफडं त्याचं कुठं काय असं आढळण्यात आलं का?
लफडा नाही अजून काही दिसलं तर नाही, पण फोनवर बोलतो.
कोणा संग बोलतो माहिती का?
नाही, पण मला तिडून फोनवरून बोलला का घरात आल्यावर मला मारल्याशिवाय राहत नाही.
हम्म.
सारखं मला म्हणतो करून दे करून दे, निम्या रात्री बी.
काय?
जेवण.
हम्म. मग द्यायचं ना करून जेवण, बिचाराला भूक लागत असेल ना.
अहो काही टाइम काय आहे का नाही? हा, मी आठलाच करीत आणि झोपते.
हम्म. जेवण ना?
हा.
बर, 8ला बाहेर जातो.
अहो, 8ला नाही जातो बाहेर, रात्री 10ला जातो.
रात्री 10ला. बरं, तुम्ही घड्याळ लावून बसती, नवरा कुठं जातो काय करतो काय नाही, एवढाच बी संशय घ्या ना, त्याने संसार मोडतो.
तुमच्या घरात नाही लावेल घड्याळ?
काय? हाय ना.
मग तुम्ही पाहते नाही त्याच्यात? छी. मला तुमच्याकडे पाहू का नको असं झालंय आता.
पावर मी डिस्ट्रिक्ट कुठे?
अरे छी, मी कस काय पाहू?
इकडे इकडे.
ओ सर, मी तुमच्याकडे ते कंप्लीट घेऊन आले मी.
कंप्लीट
आपले केस घेऊन आले. हा.
घेतो ना केस.
मग तुम्ही हे काय करताय? मला तुमचे दात काय दाखवताय? मी काय दाताचे डॉक्टर बिक्टर आहे का?
मी तिकीटली नाही ना.
मग काडी घ्या, काडीन काढा, पिन घ्या, पिन काढा.
पिन नाही ना आमच्या घरी. कसं आहे, माझं लग्नच नाही झालं ना. बायको असती तर मग साडीची पिन काढली असती.
हा.
हो, टोचायला हे काढायला. हम्म.
हा, काडकी घ्या ना, काडकी तर असेल ना.
हम्म.
छी, बाई ग.
लई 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 त्रास होता ना, लई त्रास.
कशाचा?
हे नवऱ्याचा त्रास होता ना लई.
हा हा.
बर.
तुम्ही करा एकदा, तुम्हाला कळन.
काय?
लग्न.
लग्न करणार आहे ना. कसं आहे, लग्न करून बघायचंय मला एकदा.
काय बघायचंय?
लग्न करून म्हणजे कसं असतं, काय असतं ते, म्हणजे नाही का, म्हणजे लय म्हणतात ना वायताग वायताग, बघू दे एकदा वायताग घेऊन.
लय अवघड असत.
हं.
एकदा करायला लागलं माणूस, एकदा झुपलं का थांबावंच लागत नाही आयुष्यात.
हम्म. आईला ही
लय अवघड लग्न.
लय अवघड असत.
सगळं करावा पण लग्न नाही.
हम्म. काय होतं काय माहिती, अचानक मध्ये येतंय नेमकं काम करायला येतं.
हम्म. तुम्ही दात घासले का नाही? सकाळी दात नाही घासले का?
नाही ना, त्याच्यामुळे राहिला कारण गुतला इथं.
हा, तेच मी म्हणलं, लय पिवळे पिवळे झाले तुमचे दात.
नाही, सकाळी ते बेसन पीठ खाल्लं होतं ना, म्हणजे पिठलं खाल्लं होतं.
हा हा, बेसन.
<laughs> कसं आहे, घरी बायको नाही ना.
अहो, तुम्ही मला काय सांगताय घरी बायको नाही तर चार वेळेस?
मग ते
तुम्ही जे काम करायचं ते करा ना साहेब.
तेच करताय ना.
काय?
हे काम.
मग?
नोटीस पाठवायची ना.
मग लिहा ना.
लिहितो ना.
अहो, वही तिकडे आहे.
नाही, माझे डोळे इकडे दिसले का? कुठं वाटतंय?
म्हणजे तुम्ही चकणे बी का?
नाही नाही, माझी सवय आहे ती. हा.
हा, तेच मी म्हणलं का गॉगल काऊन लावलाय.
हे ते कसं आहे, या गॉगलचा लय फायदा असतो.
काय?
कोणाकडे बघतोय ते कळतच नाही. आता आल्यापासून मी तुझ्याकडे बघतो.
हा?
म्हणजे म्हणजे तुझी हे तक्रार.
हो, तुझी बीजी काय करू राहिले?
ते बरं तुमची आता वय ना माझी.
हा?
म्हणजे माझी क्लायंटच आहे ना.
हा, मी तुमची क्लायंट आहे.
हम्म.
पण मग तुम्ही ते लिहून घ्या, मग तेव्हा क्लायंट होईल मी तुमची.
क्लायंट आज आहे, उद्या जॉईंट होईल मग.
हा?
ते उद्या आपण
ओ, काय बोल राहिले तुम्ही? बोलता बोलता चान्स मारून घेतात.
चान्स नाही, कशाला चान्स? आता मला सांगा.
हात तिकडे घ्या तुम्ही पहिले.
ते मला सांगा, सगळे विचारपूस केल्याशिवाय मला नोटीस कशी पाठवते?
कोणाची?
ते
परेशान.
ते पाठवते नवऱ्याच्या नावाने.
हा, तुम्ही त्याचं नाव सुद्धा विचारलं नाही अजून.
ते असंच होतं. नाव काय त्याचं?
असं का?
हम्म.
धोंडीबा.
धो धो ध.
शाळेत गेले होते की नाही?
हा, गेलतो ना.
कितपर्यंत शिक्षण घेतलं मग?
ध लकाना मात्र धो
मी कशा वकिलाकडे आले?
डी बा.
या बाबूरावचं ना काही खरं नाही, बाबूरावनीच पाठवलं मला इकडं.
हा, धोंडीबा.
झालं का?
धोंडीबा झालं.
कचरू.
क च रू.
झाडफडे.
झाड फ फला फ फडे, झाड फडे.
हा.
हम्म.
काय हो?
नाही, गुतलं ना परत.
एकदाच बघा बरं ते काय कारण कारण ठीक
ओ मी जाऊ का? छी, ओ तिकडे बसा सर तुम्ही.
ते होतं कसं कसं कस तरी होतं ते. हा रातची तू बाहेर जाते, घरात आल्यावर तू त्याला मारते. बरं हा पुढे सांग.
अहो मी नाही मारत तरी माझ्या कर्मा. अहो तो मला मारतो, तोच बाहेर जातो आणि तोच हे करतो.
ठीक आहे ठीक आहे. सासू सासरे
गेले ना
कुठं
गावाला.
गावाला गेले? किती दिवस झाले? म्हणजे ते असताना बी सासू सासरे, म्हणजे तुझे सासू सासरे असताना बी असं करतो का?
हा मग सासू कोपऱ्यात जाऊन बसती चुलीजवळ आणि सासरा खुर्चीवर जाऊन बसतो.
हा
ते नाही लक्ष देते आमच्यामध्ये. पण सासू आहे ना लय खेळ पाडीन डाळवाडी पक्की.
हा अजून काय काय करते सासू?
म्हणजे
म्हणजे ते सगळं सगळं सांग मला. कसं इथं सोबत असले का कसं आपलं आप आप
सासू आहे ना मिरची लावी ती, पक्की मिरची लावी ती.
कुठं वावरात
वावरत कायला माझ्या आयुष्यात
मिरच्या लावते. आणि सासरा काय करतो? पाणी देतो का त्याला?
आग लावी तो आग. तर जाळाचा बापकाचे निसता.
हा का?
हा ग ग ग निसता जवळ उभं जर राहिलं तर माणसाचं असं लट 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 होती.
एवढा बेकार आहे का?
त्याचे डोळे डोळे जर पाहिले ना एक एक डोळा असा बाईलावानी.
अच्छा अवघड आहे.
कसं बाई मला मा घरच्यांनी कसं दिलं आणि काय. आणि आता म्हणत्या तो घर आहे तिकडं नान नाही तर मग आम्हाला काय घेणं नाही.
कोण म्हणतं? सासू.
माझ्या आई बाप.
माहित तुझ्या नवऱ्याची सासू ना?
हा मानव.
हा तेच बोललं मी, बोलायला कधीच चुकत नाही आपण. म्हणजे कसं एकदा जो उभं राहिलो ना केस जिंकलोच समजायचं मी तुम्हाला आता.
अहो पण तुम्ही तुमचा हात तिकडे करा ना, तो पेन माझ्या डोळ्यात जाईन.
नाही नाही कसं आहे, आपली बाजू स्ट्रॉंग पाहिजे. आपली बाजू स्ट्रॉंग असली का झटक्याच निकाल आपल्या बाजूला लागतो.
पण मला तुमच्याकडे पाहून असं वाटून नाही राहिलं तुम्ही स्ट्रॉंग आहे म्हणून.
स्ट्रॉंग नाही दिसलं का? ते कसं आहे, माझं लग्न नाही झालं ना अजून.
मग त्याचा लग्नाचा स्ट्रॉंगचा काय संबंध?
मग लग्न असलं ना बायको कसे चांगलं चुंगलं खाऊ घालती, मग माझी तब्येत होईल, मला खारीक खोबरं.
अहो ते तब्येतीचे मला काय करायचंय तुमच्या, तुम्ही केस मध्ये स्ट्रॉंग पाहिजे.
केस बी स्ट्रॉंग येत नाही. हा
अहो ती केस नाही हो.
मग हे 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 ना हे विसरलंच होतं गडबडीत.
मग तुम्ही असे एक जागी बसून तुम्ही माझे हे नाही करू शकत का? नोटीस लिहू नाही शकत का?
लिहितो आता कसं आहे, मी चुळबुळीच वकील आहे ना, त्याच्यामुळे ते सगळं कोण मी लिहितो ना, मला सगळं व्यवस्थित सांगायचं, काय प्रॉब्लेम नाही.
आ
तिच्या ते खुर्ची
अहो पडले
गडबडीत मला इकडंच इकडंच आलं ना.
आणि ते झटका झटका मागून खराब झाला असेल.
नाही
अहो सर तुम्ही खाली पडायला लागले पार.
ते कसं आहे ना, आतले गरमत होतं ना, हवेशीर बरं वाटतं, आणि म्हणून चुळबुळे नाव ठेवलं माझं. मला एका जागेवर बसवतच नाही ना. कसं आहे ना, नाही इथं लिहायचं आहे ना,
तुम्ही हात तिकडे करा बरं पहिले. मग
मलाच लिहायचं आहे ना,
2 तास झाले मला येऊन तरी तुम्ही घेत नाहीये.
सगळे घेतो सगळे तक्रार.
साहेब,
हा, बोला.
ते ना आमच्या वावराचे भांडणं चालू आहेत मोजणीची.
हा.
मोजणी केली पण शेजारी आहे ना मान्य नाही करीत, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना कोर्ट कमिशन मोजणी करावं लागते पोलीस संरक्षणात.
हा. बर करू.
हा.
कोणाचं वावर आहे?
वावर माझं आहे ना.
मग तुम्हाला काय मोजणी करायची?
अहो, शेजाऱ्याकडे माय रान निघत आहे 7 गुंठे.
हा का?
हा.
मग शेजारी पैसे काय जाता तुम्ही मग?
रान गेलंय माय तिकडं.
काय पाठवायचं?
नाही का? अहो भाऊसाहेब, आता खाजगी मोजणी केली, माझा गट असा आहे, त्यांचा गट असा आहे, पण ते इकडे येतात 7 फूट माया.
हा. हा. हा.
त्याने ना माझ्याकडे आहेत बैल, त्याच्याकडे ट्रॅक्टर, बांध करून करून 7 फूट माझ्याकडे आलाय तो.
हा. किती? 7 फूट?
7 फूट या कडाचे त्या कडाला 7 फूट म्हणलं तर कमीत कमी 9 गुंठे जमीन जाते.
तुमच्याकडं
हा.
तुम्हाला एक आयडिया देऊ का?
द्या.
तुम्ही एक ट्रॅक्टर बघा, हा, आणि रात्रीच ना सगळंच नांगरून टाका, ते बांध बिन सगळं उकडून टाका, त्याला कळायचंच नाही कुठं काय. मग मी बघून घेतो की कशी केस लढायची आणि कशी नाही.
बरं, आता तुम्ही सल्ला दिलाय तसंच करतो मी.
हा, मी काय म्हणतो अजून एक ऐका, त्याचं ना अख्खं वावर नांगरून टाका, अख्खाच्या अख्खं तुमच्या नावावर करून देतो त्याचं बी.
हा. अख्ख?
हा, मग नांगरून टाका रात्री, काय करायचं तुम्हाला? ट्रॅक्टर घ्या, हा, खर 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 टाका नांगरून.
बाई ग.
हा.
ट्रॅक्टर दुसरं पण येत नाही मला, नवं घ्यावं लागेल त्यासाठी.
मग आता वावर पाहिजे ना?
हा.
हा, मग घ्या ट्रॅक्टर.
चालेल.
नवं घ्या, पैसे द्या. मी सल्ला द्यायची, मी पैसे घेतो.
पैसे नंबर तुमचा द्या.
हो, तो फोन माझा आहे.
ये द्या इकडे टाकून देतो.
सल्ल्याचे बी पैसे?
हा मग.
पण किती द्यायचे?
मी माझ्या हाताने टाकून घेतो.
बाई ग.
4,500. मी माझ्या हाताने पैसे एवढे आहेत.
हा.
किती? 5,000. टाका पासवर्ड.
बाई ग, माणूस जास्त पैशावाला दिसतो.
टाकले.
वाजले.
वाजले का?
वाजले वाजले. मी सांगितलं तसंच करा.
हा, आपले ते केसचं वाजावं लागेल ना.
सगळं मी करून देतो, तुम्ही फक्त रात्रीतून सगळं वावर नांगरून टाका, त्याचं बी आणि तुमचं बी. जावा.
सर.
लगेच नांगरितो आजच रात्री.
लगेच.
हो सर, माझं काय आहे? तुम्ही नुसतं असं मला झोक्यावर लटकून ठेवलं असं.
हे बघा बरं, मिठी परत घेतली.
अहो, तुम्ही ते आले मग त्यांना का नाही सांगितलं तुम्ही? तुम्ही मलाच का सांगताय?
ते आले तर ते वळवळ नाही केलं ना. अरे बघ.
अ, ठीक आहे बाई. ओ, मी काय दात साफ करणारी नाही, मी तुमच्याकडे काम घेऊन आले माझं, तर तेवढं काम करून द्या ना तुम्ही मला.
हे मिठी वा वा तिला कडू झाली आणि ती थोडी कच्चीच आहे.
या बाई इकडे ना हे काय पडेल होतं, या निकोरा.
नाही नाही, ते गेली गेली. हा.
हे तुमच्या जवळ राहून द्या.
रातची तू काल बाहेर जाते?
अरे माझ्या कर्मा, अजून किती वेळेस? अहो मी नाही जातो बाहेर, जातो माझा नवरा. आणि आपला विषय आता सासू सासऱ्यावर चालू होता.
सासू सासरे काल बाहेर जाते रातचे?
ते कशाला बाहेर जाते?
मग आता सासू सासरे म्हणले ना.
ते आहे ना, तुम्हाला सांगते, आमची खीर आहे ना दोघांची, आमच्या खिरीमध्ये मुळा घालेल ते दोघं राहतेच, ते आगच लावी त्यानेच ते भपक्यावर भपके.
लागला येतात ना, मग एक काम करायचं, काडीच पेटी जवळ ठेवायचीच नाही.
अहो, काडीच्या पेटीचा आणि आगीचा काय संबंध आला आता तिथं? आग म्हणजे ती आग नाही.
मग?
असं बोलून आग लावी ती, बोलून. माई सासू सासरा, तुम्ही प्लीज तिकडं तोंड करा ना हो. मला मळमळ होती मला.
मी कुठे, मी काय करू?
अहो, पण तुम्ही तिकडं करा ना, तिकडं तोंड करा ना. मग तुमची मेथी काढा ना तुम्ही. खाल्ली कशाला तुम्ही मेथी? तुम्हाला दुसरं काही भेटलं नाही खायला?
नाही ना, तेवढेच आहे काय ते.
तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या दाताच्या पट्या मोठ्या आहेत मग काय?
ते कसं आहे, माझं लग्न नाही झालं ना.
अहो, मला काय सांगताय तुम्ही, तुमचं लग्न नाही झालं साहेब तुम्ही.
बर बर बर. ते काय घेतलंय सगळं लिहून पाठवतो त्याला नोटीस.
तुम्ही आमचा पत्ता बित्ता सुद्धा नाही घेतला.
ते असं होतं, लग्न नाही झालं ना. हा पत्ता?
खेड्याची वाडी.
खेड्याची वाडी. हम्म.
तुम्ही शाळेत गेले का नाही मलाच नाही कळत नाही.
ते मलाच कळत.
वकील कसे झाले तुम्ही?
ते फक्त मलाच कळत. माझं अक्षर सगळ्यांना कळायला लागल्यावर माझा काय उपयोग इथं बसून? माझी केस ती फक्त माझ्या डोक्यात असती आणि माझ्या वहीवर असती. माझ्या अक्षरच तशी.
मग समोरच्या साहेबांना कसं काय दिसायचं तुम्ही इथं?
तोंड काय आलाय, तोंडाने भांडतो मी. असा भांडतो ना, असा भांडतो ना, केस लगेच माझ्या नावावर म्हणजे मीच जिंकतो.
नाही, म्हणजे बाकीचे लोक पण तोंडानेच भांडत आहेत.
बर बर, ठीक आहे. हा.
हं.
हा हा, पुढं?
पुढं काय, खेड्याची वाडी.
हा, घर नंबर?
61 62.
किती घर आहेत अशी?
2.
मग कुठं 62 मध्ये राहते का 61 मध्ये राहते? नोटीस कुठे पाठवायची?
दोन्ही शेजारी शेजारीचे, 61 इकडून 62 इकडून. मग मी राहते दोन्हीकडे बी, दिवसा इकडं आणि रात्री इकडं.
बर, 61 62. हा.
तुमचा निम्या रात्री बी आली ना ती नोटीस तरी मला भेटन कुठं बी तुम्ही दिली तरी.
बर बर.
फक्त रात्रीची 62 ला पाठवायची आणि दिवसाची 61 ला पाठवायची.
ए बाई, दिवस येते नोटीस 61 ला पाठवते.
हा का?
हम्म. बर, ठीक आहे, चला. पण हा.
काय केलं तुम्ही? पा काय आहे?
ते माझ्या लिहून झालं असतं. ते अवघड होतं तसं.
हम्म.
हम्म.
हा.
ते पैसे
कोणचे? तुम्ही कधी दिले मला पैसे?
दिले नाही, घ्यायचे. आता नोटीस पाठवायची ना.
हा.
इतकं बडबड केली, सल्ला दिला नाही दिला अजून, पण देईन.
हा. हा. हा.
एकदा घटस्फोट झाला का तुझा, मग मी तुला सल्ला देईन हा. तेव्हा गपचिप ये माझ्याकडं हा.
कायला?
मग सल्ला देतो ना.
<laughs> सल्ला घ्यायला.
पैसे
कायचे?
आता नोटीस पाठवायचे पैसे.
हा हा, किती?
1500.
तुम्हाला माहित आहे ना आता बायांकडे एवढे पैसे राहते का बरं?
बायांकडे सगळ्यात जास्त पैसे राहतात, फक्त दाखीत नाही.
नाही माझ्याकडं, कमी करा ना काही.
नाही नाही, कमी नाही होणार. कसं आहे, ते कागदाला पैसे लागते, ते चिठ्ठ्या चिटकवायचे.
या बा, एक काम करा, 1500 ना. ह्या बा, आता तुम्ही ना 1000 घ्या आणि 500 नंतर नोटीस हे झाल्यावर देते.
हा का?
हा, आता 200च राहिले ना मला.
जायला लागते ना.
हा.
हा.
हो, ओरिजिनल आहे.
मला चेक करून घ्यावं लागतं, मी कसा विश्वास ठेवणार?
म्हणजे आमच्यावर विश्वास नाही ठेवते तुम्ही? क्लायंट म्हणजे अहो देव माणूस राहतो हो.
याच्या पुढं काही नाही. <laughs> या मग पाठवतो नोटीस.
अवघडच आहे चुळबुळे वकील.
खिसा कुठे गेला मग?
हा, अहो इथं आहे.
मी खिसा चोरीला गेला केला तर अवघड झाला असता बा.
चला येऊ का?
हा, या या.
पण तेवढं बा बर का.
हा पाहतो. असे क्लायंट भेटायला पाहिजे. हो आता काय होते, या आतमध्ये ठेवतो, नोटीस पाठवावं लागेल. हा हे गाड्यांना बी कळत नाही बाबा, हे बाया लावा लागते खुरपायला. किती कुठं कुठं बघायचं मी, लोकांचं मिटवायचं, हे बी मिटवायचं. काय मला दमच नाही बाबा अजिबात. हे पाईप
भाऊसाहेब काय करता इथं?
काय ना, आज रविवार आहे ना.
आज रविवार आहे, मी फोन करतोय, फोन बंद.
ते मी रविवारी फोनच उचलीत नाही कोणाची.
घरी गेलतो तुमच्या घरचे म्हणले वावरात गेलेत भाऊसाहेब.
हा आले वावरात, हे काय बघत, हे गाडी काय काम करीत नाही मला वाटतं यांच्यावर.
ते तुमच्या गडी राहून द्या, मी काय सांगतोय ऐका आता.
तुमचं मिटलं ना ते मी सल्ला दिला तेव्हा
मिटलं काय? तुम्ही म्हणले नांगरून टाका, ते गेलाय आता पोलीस स्टेशनला कंप्लीट करायला माझ्यावर.
करू. मी आहे ना, मी आहे ना, मी असताना काय काळजी करा. चुलबुळे वकील आहेत, काळजी करायची नाही.
त्या दिवशी म्हणले मी असताना काळजी करायची नाही, नांगरून टाका.
नांगरला का?
नांगरलंय, ती गेलाय पोलीस स्टेशन.
काय झालं म्हणले? नांगरला ना सगळं व्यवस्थित?
अहो नांगरलं, साऱ्या गावात हिंडलो, कोणी ट्रॅक्टर द्यायना.
मग
शोरूमला गेलो, नवं ट्रॅक्टर आणून नांगरलंय.
हा ना ट्रॅक्टरने नांगरला का? हा, मग काय नाही. आता ना तुमचे 7 गुंठे आहे ना, अशी काढून देतो अशी.
हा
त्यांनी कंप्लीट केली ना, तुम्ही बी क्रॉस कंप्लीट करा.
हा,
आणि असं नाही जायचं, असं अजिबात जायचं नाही. कपडे बिपडे फाडून जायचं, घरच्यांचे बी कपडे फाडून न्या तिथं, म्हणजे कळलं पाहिजे असं लय हाणामारे झालेत म्हणून. कळलं का?
घरच्यांचे पण.
हा मग तसं जायचंच नाही म्हणजे आमच्या घरच्यांसहित आणलंय सगळ्यांना. अशी कंप्लेंट स्ट्रॉंग करतो ना तुमची केस. या आहे आईला असाच सल्ला द्यायला पाहिजे आता. आता कसं क्रिमिनल केस बी माझ्या हातात आणि यांची वावराची माझ्या हातात. हा
तुम्ही असं माणसाकडे बघून बोलायचं, इकडे काय बघा.
नाही नाही, ते तिकडं तसं बोलावं लागतं मला ना. मी काय म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, चुळबुळे वकील आहे.
हा नाही, चुळबुळे भाऊसाहेब असल्यावर काय काळजी करायचं काम नाही.
तुम्ही घाबरायचंच नाही आता, तुम्ही एकदम योग्य माणसाकडे आलेले आहेत.
हा,
केस आपणच जिंकणार, निकाल आपल्याच बाजूने लागणार. तेवढे 25,000 द्या.
त्या दिवशी 5 दिले, आज परत 25.
आता दोन्ही केस लढायचे आहेत ना, मी एकीचेच माहितले वावराचे, ते क्रिमिनल केसचे बघू अजून काय होतं, ते काय लिहितेत, तुम्ही काय लिहिते, ते मला ते चेक करावं लागेल ना सर. आणि तुम्ही काय करा माहिती का, त्यांच्यापेक्षा असं म्हणजे वाढून चढून लिहा, सांगा असं केलं, इथं दगड हाणला, इथं दगड हाणला, इथं दगड हाणला, कपडे पडोस तर हाणलं, रक्त पडोस तर हाणलं, म्हणजे तुमच्या पद्धतीने लिहा आता तुम्ही ते सगळं.
हा हा,
आणि जे काय होईल ते पुढं चुळबुळ वकील आहे, सगळं बघून घ्या.
चालेल.
द्या 25. बरं झालं घरी येऊन पैसे द्यायला लागलेत लोक.
पण
म्हणजे काय नाही, 25,000 द्या म्हणजे मला पुढची तयारी करायला.
अहो पण पैसे द्यायला तुम्हाला मी आता ते ट्रॅक्टर नवे आणलंय, पैसे भरले तर पळत पळत तसाच आलोय, एक खिशात पैसे आणलेत मी.
आता कसे कागदांना चिठ्ठ्यांना पैसे लागत, मी खिशातून घालू का?
बरोबर आहे तुमचं. नाही मी काय करतो आता, आधी बँकेत जातो, तुम्हाला पैसे आणून देतो, तोवर तो काय कंप्लीट करतोय ते बी कळन.
हा हा हा. माझ्या संग राहून राहून विचार व्हायला लागल्या. <laughs> तुम्हाला असिस्टंटच केलं असतं, पण जाऊ दे, तुमची केस लय मोठी, मला ती लय तयारी करावं लागेल, लय अभ्यास करावा लागेल मला. आणि लय म्हणजे लय अभ्यास करावा लागेल.
पण त्या 25 मध्ये काही कमी नाही व्हायचं.
ते फक्त थोडेच येत, अजून लय लागणार आहेत पैसे. असं कसं 25 मध्ये हार मानून घेताय तुम्ही? ऐका आता ते ना कसा वटणीवर येतो बघा, तुमचं 7 गुंठे ना असे यू काढून देते, यू असे एका झटक्यात.
हा
नांगरल्याचा फायदा झाला का नाही?
हा
माझा बी. <laughs> बरं मी काय म्हणतो, पैसे घेऊन ये तुम्ही लवकर.
हा आलोच लगेच जातो, पाहिला जातो तुम्हाला पैसे आणि मग जातो कंप्लीट द्यायला.
हा हा लवकर या फक्त.
हा तोवर कागदोर काय काय बोलायचं लिहून टाक.
हा, ते मी सांगेन तुम्हाला. आता चुलबुल वकील आहेत ना, काळजी करायची नाही.
नाही बरं
लवकर या पैसे घेऊन, लगेच या.
लगेच. हा आलोच.
अरे वा, डबल केस डबल पैसे, असेच सल्ले द्यायला पाहिजे गाडी. मी हे कुठे गेलेत काय माहिती.
वीट चांगली टाकली बरं का यांनी, भारी वीट आहे.
काय चाललंय सरपंच?
काय नाही, विटा आल्यात, बंगला बांधायचा आहे ना.
हा चांगली आहे.
हा हा, चांगली वीट आहे.
एक काम होत तुमच्याकडं, 25,000 रुपये लागत.
काय? 25,000 रुपये
हा ते बँक बंद आहे ना आज रविवार आहे त्याच्यामुळं.
कशाला?
काय झालंय ते भाऊसाहेबांकडे गेलतो चळवळी आमची आता.
हा हा, चुळबुळ भाऊसाहेब गावातले.
हा वावराची भांडणाची वाद आहेत ना शेजाऱ्यांची, त्यांनी सांगितलं मला त्यांचं वावर नांगरा अख्खं नांगरून टाका म्हणून.
हा,
ते आपलं 7 फूट आहे ना, आपल्याकडे आले होते बांध तीन रेटीत रेटीत शेजाऱ्यांनी.
कोण सांग? हा
ते भाऊसाहेबांनी सल्ला दिला,
हा, काय सल्ला दिला?
त्यांचं अख्खं वावर नांगरून टाका एका रातीत.
तुमचे शेजारी ते पांडवचा ते त्यांचं?
हा हा
हा, आणि तुम्ही काय केलं? अख्खा वावर नांगरलं.
साऱ्या गावात हिंडलो, कोणी ट्रॅक्टर यायना ना. आता गावात माहीत झालं लोकांना यांचे वाद होतेत, आरडाओरडा होतोय, कोणीच यायना.
हा हा हा
शोरूमला गेलो, नवा ट्रॅक्टर घेऊन आलो,
हा
नांगरून टाकलं.
हा
नांगरलं ते दिवसा सकाळी दिवस उगला, ते गेला बघायला, ते काठ्या बिठ्या घेऊन मारामाऱ्या झाल्यात, ते गेलंय कंप्लीट करायला.
हा हा, बर.
मी परत भाऊसाहेबाकडे गेलो, त्यांना सांगितलं असं असं झालंय.
हा हा,
ते मला म्हणले मग 25,000 रुपये फी होईन तुमची, घेऊन या परत, मी अजून पुढं तुम्हाला सल्ला देतो.
हम्म. परत म्हणजे पहिले काही दिले ते काय?
पहिले 5 घेतले होते ना तिने, मग ते ट्रॅक्टरचा सल्ला दिला नांगराज तवा.
सल्ला द्यायचे.
हा ते 5 आणि आता 25 मागा देत.
बर. आणि तुमची मागं मोजणी झाली होती ना? हा हा, पण मला समजलं होतं मान्य करीत नाही.
हा, खाजगी मोजणी झाली ना. हा.
मग त्याला पुढचा पर्याय असा असतो की कोर्ट कमिशन मोजणी भरायची.
हा.
आलं का लक्षात? कोर्ट कमिशन मोजणी भरायची आणि पोलीस संरक्षणात मोजणी करून घ्यायची. तुम्हाला वकिलाकडे जायची काय गरज होती?
हा, ते असंच एक जणांनी पारवर बसलो होतं, सांगितलं होतं वकिलाकडे जा जरा, चुलबुळ वकिलाकडे.
चुळबळ वकिलाकडे जा. आणि मग आता ते गेले कंप्लेंट करायला.
ते गेलाय कंप्लीट करा.
असं असं अख्खा वावर कोणी कोणाच नागरिक का? हा,
काय आता त्यांनी सांगितलं ते म्हणे मग ते जागेवर येईल.
कायदा आहे प्रत्येक गोष्टीला, आलं का लक्षात?
हा.
तो नव्हता ना मान्य करत. हा, तुमची किती गुंठे होती तिकडं?
7 गुंठे.
7 गुंठे. नव्हता ना मान्य करत तर कोर्ट कमिशन मोजणी भरायची. कोर्ट काय करतं की भूमी अभिलेखचाच अधिकारी हा कमिशनर म्हणून नेमतात, आलं का लक्षात?
हा. हम्म. हा.
आणि मग कोर्ट कमिशन मोजणी भरायची आणि पोलीस संरक्षणाची परत पोलीस स्टेशनला पैसे भरायचे, आलं का लक्षात?
हा.
पोलीस संरक्षणात मोजणी करायची, नंबरे बिंबरे लावून लगेच आपलं आपलं ताब्यात घ्यायचं ना. तिथं काही नाही म्हणून त्यांनी जर नसतं ना ऐकलं त्यावेळेस तर पोलीस काय करतात, आलं का लक्षात, की सरकारी कामात अडथळा आणला म्हणून हा सरळ त्यांना आत टाकून देते ना, तिथं लगेच नंबरे बिंबरे लावून लगेच रान काढून घेता येते.
हा. पण आता तो पोलीस स्टेशनला गेलाय ना तक्रार.
अरे ही असं मारामारी भांडणाने कुठं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतेत का? तुम्हाला डोकं पाहिजे, माझ्याकडे यायचं ना, सरपंचाकडे यायचं. हा, हे नाही समजलं का?
हा ना, आधी आला असतो तर बरं झालं असतं.
कशाला 25,000 रुपये लागते तुम्हाला? एक काम करा, त्या पांडुता त्याला मी बोलून घेतो.
हा.
हा, ती कंप्लेंट माघारी घ्यायला लावतो.
चालेल.
हा, सल्ला देऊन त्याला चांगला सल्ला देतो, भाऊ 7 गुंठे निघतंय, पहिली मोजणी झालेली आहे, ऐकलं तर ठीक आहे, हा नाही ते कोर्ट कमिशन मोजणी भरतील, पोलीस संरक्षण तुला रान काढून द्यावं लागेल.
हा.
आलं का लक्षात?
हा.
हा, समजा नाही त्यांनी जर ऐकलं तर या पद्धतीने जायचं, कायद्याच्या पद्धतीने जायचं. कशाला 25,000 रुपये लागते तुम्हाला? हा, घेतो मी बोलून त्या पांडुता त्याला, उद्या सकाळी माझ्याकडे या.
ते चुळबुळे वकिलांनी सांगितलं. चालेल चालेल.
हा, काही आपलं कोणाचंही काय ऐकता? हा, वकिलाला काय, त्यांना काय झालं माहिती का?
चालेल. हा.
त्यांना म्हणजे तुमची कोर्ट कमिशनचं त्याचं हे वेगळी, जमिनीची केस वेगळी, आणि आता क्रिमिनल गुन्हेगारीची म्हणजे मारामाऱ्या भांडणं ती केस वेगळी. झाल्या 2 केस झाले, दर तारखाला द्या पैसे, दर तारखाला द्या पैसे.
हा.
हा,
हा, मग काम व्हायच्या आधी पैसे द्या म्हणते.
काहीच करायची गरज नाही. पांडुता त्याला बोलून घेतो, उद्या सकाळी घरी या. हा हा, ते मिटून टाकू लगेच.
हा, चालेल चालेल.
जा मग, मला उद्या घेतील.